आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की आता पंधराशे रुपये कमावणारी आमची बहीण नाही, तर आम्हाला लखपती दिदी तयार करायची आहे. म्हणजे जी माझी बहीण वर्षाला दरवर्षी एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, अशा लखपती दिदी तयार करायच्या आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी आपण पंचवीस लाख लखपती दिदी तयार केल्या, या वर्षी अजून पंचवीस लाख करतो. एक कोटी महाराष्ट्रातल्या बहिणींना त्यांच्या पायावर उभं करून त्यांना लखपती दिदी बनवण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून मी आता सीओना विचारत होतो, म्हटलं गडचिरोलीने याच्यामध्ये किती काम केलंय. मला आनंद वाटला की मागच्या वर्षी आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार आमच्या भगिनी या लखपती दिदी झाल्या आहेत आणि यावर्षी आतापर्यंत एकोणसाठ हजार आमच्या बहिणी या लखपती दिदी झाल्या आहेत. माझी विनंती आहे इथे बसलेल्या सगळ्या बहिणींना की हा कार्यक्रम तुमच्याकरता तयार केलेला आहे.